नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. आज एमआयएम पक्षाच्या माध्यमातून धुळे येथे निवेदन देण्यासाठी आले. एमआयएमच्या संदर्भामध्ये अनेक प्रश्न देखील आहे. आज आपल्यासोबत एमआयएमचे पूर्ण कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहे, अध्यक्ष साहेब देखील आहे. आज आपण त्यांना प्रश्न विचारू व विविध प्रश्न त्यांच्या संदर्भामध्ये देखील आहे. सर, आज तुम्ही कुठल्या संदर्भामध्ये आज निवेदन देतात आणि काय विषय?
साहब, हमारा निवेदन ऐसा था कि अभी इलेक्शन बेस है और जो नितेश राणे जो है, एक टाइम की बात नहीं, हर टाइम मुसलमानों के खिलाफ इतना जहर उगलता, इतना जहर उगलता, हर टाइम इसको कभी दरगाह दिखती है, कभी मस्जिद दिखती है. आज तो चलो मस्जिद के अंदर घुस के अभी तक तो मुसलमानों को बोलता था वो कि भाई ये मुसलमान ऐसा है, मुसलमान वैसा है. ये दरगाह जा, एक दरगाह थी मुंबई के अंदर, वो दरगाह के अंदर जो वहां बैठने वाले जो मुसाफिर लोग रहते, तो उन्होंने एक ओटा बना के बैठे थे और वो ओटे को भी बोला कि भाई ये ओटा आज बनाएंगे, कल वहां दरगाह कर देंगे. तो ये नितेश राणे जो है ना, राजनीति जो है हिंदू और मुस्लिम की राजनीति, हमको हिंदू जो है वो भी हमारे भाई है. हम ये नहीं चाहते कि भाई ये सिर्फ अपना राजकारण सीधा करने के लिए वो दिखाता, महाराष्ट्र अंदर ये दिखा रहा कि मेरी छवि, दूसरे भी राजकीय लोग थे, दूसरे भी सेना के गए, बीजेपी गए, पर इतना जो जहर जो उगल रहा है अभी, उसका जहर उगलना, ये छोटे जो बुटके है ना, इतना जहर मत उगल. हम भी जो तू जितना तेरे मुंह में जबान है ना, उतनी हमारे मुंह के अंदर भी जबान है, हमें भी बोलना आता है. अरे हम क्या बोलेंगे अब देख तेरे को कहना.
सर, या ठिकाणी तुम्ही आंदोलन करतात, कुठेतरी सामाजिक तेढ निर्माण होते असं वक्तव्य होतं, कारण एखादी राजकीय व्यक्तीने जर एखादी शब्द बोलला तर त्यानंतर एमआयएम ही पार्टी येऊन आंदोलन करते. मग लाडकी बहीण योजना जी आली होती, तर लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत मध्ये ज्या वेळेस लाडकी बहीण योजनेचे पैसे हे मिळाले, पण काही लोकांचे जे इंदिरा राजीव गांधी असेल योजना असेल, विविध योजनांच्या ज्या पगारी आहेत त्या थांबल्या. त्या संदर्भात तुम्हाला असं वाटलं नाही की आंदोलन करावं?
या संदर्भात मी तुम्हाला एक माहिती सांगेल की आम्ही या संदर्भामध्ये आमदार साहेबांच्या उपस्थितीमध्ये राजीव गांधी, संजय गांधी योजनाचे जे अधिकारी असतात त्यांना ऑफिसमध्ये बोलवलेलं होतं. पण त्यांचं एकच म्हणणं पडलं की लाडकी बहीण योजनेचा लोड इतकं जबरदस्त आल्या कारणांमुळे आम्हाला ह्या पैसे आमच्या या निधीमध्ये मिळालेले नाहीये, म्हणून आम्ही ते वाटप करू शकलेलो नाहीये. जेवढं लाडकी बहीण योजनेची आम्हाला काळजी आहे, ज्यांना पैसे मिळाले आहेत त्याच्याबद्दल आनंद व्यक्त होतच आहे, म्हणजे ज्येष्ठ नागरिकांना आणि परित्यक्त आणि विधवा लोकांना जे मिळत नाहीये त्याबद्दल पण खेद आहे.
मग त्यावेळेस तुम्ही आंदोलन का करत नाही?
आंदोलन न करता आम्ही त्या संदर्भामध्ये आमदार साहेबांच्या हस्ते त्या एक मिटिंग आयोजित केलेली होती आणि त्या मिटिंगामध्ये आम्ही ते सगळं नियोजन विचारलेलं होतं आमदार साहेबांच्या अध्यक्षतेखाली. त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की येत्या 4-5-8 दिवसामध्ये जर ते निधी नाही आला तर आम्ही त्यांना एक अल्टिमेशन दिलेलं आहे. त्यांनी जर या 8 दिवसामध्ये ते निधी जर त्या खात्यामध्ये नाही दिलं, लाभार्थ्यांना नाही दिलं, तर आम्ही त्याच्यासाठी खूप तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडणार आहोत.
सर, विषय असा आहे की एमआयएम पक्ष हा सामाजिक मुद्द्यावर कधीच एकत्र येऊन आंदोलन करत नाही. एखादी तेढ निर्माण करणारा विषय असेल त्यावरच आंदोलन करतो. काय म्हणणार?
नाही साहेब, सर्वप्रथम तुमचा प्रश्न हे चुकीचा आहे की आमच्या आंदोलनाने आणि आमच्या हे धरणाने जर तेढ निर्माण होऊ शकते तर आमच्या जितकेही धुळे शहरात आंदोलन झाले किंवा आम्ही निवेदन दिले, प्रोटेस्ट केले, रोड बंद केले, त्याच्यामध्ये तुम्ही असं एकही व्हिडिओ किंवा एकही प्रूफ तुम्ही दाखवू शकत नाही की आमचे कोणत्याही कार्यकर्त्यांनी कोणत्याही धुळे शहरात राजकीय नेत्यांना त्याच्या पर्सनल आम्ही काही शिवीगाळ केली किंवा त्याच्या कोणत्याही महापुरुषांबद्दल अपशब्द बोलले किंवा आम्ही तेढ निर्माण करण्याचा काहीतरी उद्देश आमचा होता. परंतु जे भारतीय जनता पार्टीचे आंदोलन झाले, जे त्यांनी मोर्चे काढले, त्याच्यात आम्ही तुम्हाला प्रूफ सहित देऊ आणि तुमच्याकडेही असेल, त्यांच्याकडे व्हिडिओ होती की त्यांनी आमदार साहेबांना शिवीगाळ केली, महापुरुषांना शिवीगाळ केली आणि जेव्हा जेव्हा यांचे मोर्चे निघतात तेव्हा तेव्हा ज्यांच्या विरुद्ध मोर्चे निघतात ते त्यांना डायरेक्ट शिवीगाळ करतात, तरी सुद्धा प्रशासन यांच्यावर कारवाई करत नाही. तर हे प्रश्न चुकीचा आहे की आम्ही तेढ निर्माण करतात. तेढ निर्माण करणारे हे भारतीय जनता पार्टी आहे आणि सत्ताधारी पक्ष आहे. आता तुम्ही बघा की या निवडणुकीच्या विधानसभेच्या पार्श्वभूमीवर जेव्हा यांचे चमचे, जेव्हा यांचे गुलाम आणि जितके यांचे जोकर आहे, जे नेपाळी कोंबडीचोर नितेश राणे असू द्या किंवा त्याचे वडील नारायण राणे असू द्या किंवा त्याचे भाऊ असू द्या, हे तिघे बापबेटे असू द्या किंवा ते जोकर रामगिरी असू द्या, हे ज्यांनी जितके यांचे तेढ निर्माण करणारे साधने हे यांचा उपयोग यांनी चालू केलेला आहे आणि महाराष्ट्राचे दंगल घडवण्याचा प्रयत्न हे सत्ताधारी पक्षाच्या आणि भारतीय जनता पक्ष पार्टीचा आहे.
सर, आता सिंधुदुर्गामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक हे ढासळलं गेलं, त्यावेळेस तुम्हाला का वाटलं नाही की एक आंदोलन उभं करावं? काय म्हणणार?
इधर मॅडम बोलो.
आम्हाला त्यावेळेला सुद्धाही वाटलं होतं की एक आंदोलन आपण तयार करू, कारण एक महापुरुषाचा जर एवढा मोठा महापुरुषाचा अपमान होत असेल तर त्याबद्दल आंदोलन छेडलं गेलंच पाहिजे. पण
आपण का रस्त्यावर आले?
आम्ही रस्त्यावर येण्याचं एकच कारण होतं की आम्हाला आमदार साहेबांनी म्हटलं होतं आपण एक थोडा वेळ वेट अँड वॉच करूया आणि त्या संदर्भात पुढे काय कारवाई होते तर त्या परिस्थितीनुसार आपण परत एक प्रोटेस्ट त्याच्यासाठी आपण करणार आहोत.
तुम्ही बघू शकता या ठिकाणी एमआयएम चे संपूर्ण पदाधिकारी या ठिकाणी नितेश राणे यांचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे आणि जनतेमधले जे जे प्रश्न होते की आम्ही एमआयएम ला प्रश्न विचारत नाही, आमदाराची बाजू राखतो, पण तसं काही नाहीये. आम्ही प्रत्येकाला जर चुकीचं असेल तर त्यांना आम्ही प्रश्न विचारू आणि तो आमचा संविधानिक अधिकार आहे. ज्याला वाटत असेल की आम्ही एमआयएम ला प्रश्न विचारत नसेल, जर एमआयएम चुकत असेल आम्ही त्यांना देखील प्रश्न विचारू. कॅमेरामॅन सिद्धार्थ मोरे सर, जॉनी पवार, D 24 TAAS SPEED NEWS CHANNEL. जय हिंद, जय महाराष्ट्र.